नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक ८ जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगड राज्यामध्ये आपल्या राज्याच्या विदर्भातील गोंदिया जिल्ह्याजवळ असून उद्या दिनांक ९ जुलैपासून सदर कमी दाबाचे क्षेत्र हे उत्तर पूर्व दिशेस सरकत जाईल. सदर कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भातील जिल्ह्यात आजपासून उद्या दुपारपर्यंत मुसळधार पावसाची शक्यता असून काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उद्या सकाळपर्यंत हिंगोली जिल्ह्यात तसेच नांदेड जिल्ह्याच्या काही भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. वरील दिलेल्या सर्व जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच आज कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तसेच नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी व मालेगाव या भागात तसेच संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम उत्तर भाग, नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या काही भागात तसेच मुंबई व उपनगरात पालघर, डहाणू, नंदुरबार, धुळे, जळगाव, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या कमी दाबाचे क्षेत्र विदर्भाजवळ असल्यामुळे वातावरणात अचानक बदल होऊन या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. तालुक्याच्या काही ठिकाणी थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज राज्यात वाऱ्याचे प्रमाण कमी जास्त होत राहील. सध्या आपल्या राज्याच्या गोंदिया या जिल्ह्याजवळ कमी दाबाचे क्षेत्र असल्यामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होणार असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.